हो, माझं पहिलं पेमेंट आलं. एखादा यूट्यूबर ज्यासाठी प्रयत्न करत असतो, ज्यासाठी तो दररोज असा कंटेंट क्रिएट करत असतो, आपले एफर्ट्स टाकत असतो, तो टाकत असतो याच दिवसाची वाट बघण्यासाठी. आणि खास दिवस माझा आज आहे की आज मला ते पेमेंट मिळालं. खूप आनंद हा वेगळा आहे. हा आनंद असा शब्दात सांगण्यासारखा नाही आहे. कारण की जेव्हा आपण याची सुरुवात करतो, असं वाटत पण नसतं की आपण कशा पद्धतीने कंटेंट क्रिएट करावं. स्टार्टिंग जेव्हा आपण करतो तेव्हा समजत नाही की कशा प्रकारे आपण कंटेंट क्रिएट करावा, कसा आपल्या लोकांना तो आवडेल का नाही, तिथून सुरुवात असते. तर माझं सांगायचं झालं तर मी स्टार्टिंग केलेली, माझा पहिला चॅनल होता ऋषिकेश शिंदे चॅनल होता, ज्यावर मी टेक्निकल व्हिडिओज बनवायचो. तो खूप वर्षांपासूनचा चॅनल आहे माझा, तो अजून तुम्हाला बघायला मिळेल. त्यावर मी असे व्हिडिओ बनवायचो की आपला QR code कसा क्रिएट करायचा. आत्ता जे लेटेस्ट टाकलेला आहे मी व्हिडिओ, त्यामध्ये तुम्ही बघू शकाल की QR code कसा क्रिएट करायचा आपण, म्हणजे आपल्या लोकेशनचा जो QR code असतो आपल्याला शेअर करायचा असेल तर तो आपण कसा क्रिएट करू शकतो. त्याचबरोबर असा बनवलेला आहे की आधार कार्ड आपलं कसं डाउनलोड करायचं आपण, आधार कार्ड, पॅन कार्ड असतं, पॅन कार्डला कसं अप्लाय करायचं, तसेच Instagram related videos, YouTube related videos, असे भरपूर मी टेक्निकल व्हिडिओज तिथे बनवलेले आहेत. पण मी तिथे बनवत होतो, खूप वर्ष झालं बनवत होतो मी. पण मला असं वाटत होतं की हां, काही ना काहीतरी होईल, आज होईल, उद्या होईल, हा व्हिडिओ चालेल, तो व्हिडिओ चालेल. पण मी भरपूर असे प्रयत्न केले, पण मला त्यामध्ये असं पाहिजे तसं यश मिळालं नाही. हा व्हिडिओ चालले, एखाद दुसरे व्हिडिओ चालले, जसं की एक इंस्टाग्रामचा व्हिडिओ चालला, शॉर्ट व्हिडिओ चालला, पण जे मला जसा प्रतिसाद पाहिजे होता तसा मला मिळत नव्हता. त्यामुळे खूप असा डिप्रेशनमध्ये होतो. असं काय करावं काही सुचत नव्हतं. तर त्यानंतर माझं काय झालं, जॉब लागला मला आणि जॉब लागला त्यावेळेस मी मग तिथे मला टाईम मिळत नव्हता की व्हिडिओ कधी करायचा, आज करायचा, असं मी व्हिडिओ करत नव्हतो. म्हणजे पूर्ण असा गॅपच पडलेला. म्हणजे मी यूट्यूबपासून असं लांब झालेलो जेव्हा माझा जॉब चालू होता. कारण की दिवसभर आपल्याला काम चालू असतं, त्यामुळे कधी कधी काय व्हायचं की डोकं दुखायचं, पूर्ण दिवस आपल्याला काम करायला लागायचं, असं अधूनमधून ब्रेक असायचे. त्यामुळे मला असं वाटत नव्हतं की आपण करावं, एखादा यूट्यूब व्हिडिओ करावा असं वाटत नव्हतं. क्वचित एखाद दिवस जर मला वाटलं की एखादा शनिवार रविवार सुट्टी असली की असं वाटायचं की हां, एखादा आज करू, मूड आला तर करायचो मी. असं मी आवडीने कधी करत नव्हतो की हां, आज केला पाहिजे, आज टाकला पाहिजे, असं मी करत नव्हतो. पण त्यानंतर काय झालं, काही कारणास्तव माझा तो जॉब गेला. जॉब गेल्यानंतर मी प्रश्नात पडलो.
आता करायचं काय? आपल्या हातात इन्कम सोर्स नाही आहे. मेन इन्कम सोर्स आपल्याला पाहिजे असून तो जर इन्कम सोर्स आपल्या हातात नसला तर आपण साहजिकच आहे डिप्रेशनमध्ये जातो आणि तशीच काही परिस्थिती माझ्यावर आलेली. पण मी काय केलं, थोडा दिवस जाऊन गेलं, थोडे दिवस प्रिपरेशन करत होतो, जॉबसाठी प्रिपरेशन करत होतो. कारण की जॉब केल्यानंतर लगेच प्रिपरेशन करून दुसऱ्या जॉबसाठी अप्लाय करणं गरजेचं होतं. मी प्रिपरेशन केलं, अप्लाय करत होतो, पण काही माहीत नाही काय माझ्या नशिबात आहे ते, मला जॉबच मिळाला नाही. आता कमीत कमी खूप दिवस झाले मला अजून जॉब नाही आहे. पण मी हार मानली नाही. मला जॉब मिळत नव्हता, हार मानली नाही. कारण की साहजिकच आहे, आपण पूर्ण असं डिप्रेशनमध्ये जातो एखादं, कारण की घरच्यांची जबाबदारी असते, घरच्यांना पैसे आपण दिले पाहिजेत, आपलं वय झाले, आपण घरच्यांना पैसे दिले पाहिजेत. या भावनेने मी प्रयत्न करत होतो, पण मला यश काही मिळत नव्हतं आणि अजून मी जॉबसाठी सर्च करतोय, मला जॉब मिळालेला नाही. पण मी प्रयत्न करताना माझ्या असं ध्यानात आलं की आपण ते प्रयत्न केलेच पाहिजेत. हां, ठीक आहे, जॉब मिळत नाही आहे, ठीक आहे, पण आपण प्रयत्न केले पाहिजेत दुसरा आपला एखादा इन्कम सोर्स तयार करण्यासाठी. कारण की जे आपण दुसरे इन्कम सोर्स तयार करतो, म्हणजेच ज्याला आपण म्हणतो की पॅसिव्ह इन्कम सोर्स, हे आपण जनरेट केलेच पाहिजेत. कारण की असे माझ्यावर जशी सिच्युएशन आली, माझ्यावर जशी वेळ आली, तशी दुसऱ्यावर कोणावर वेळ येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी मी हे सांगेन की या परिस्थितीत न जाण्यासाठी आपला एखादा पॅसिव्ह इन्कम सोर्स जनरेट करून ठेवा. कारण की जेवढे तुमचे मल्टिपल इन्कम सोर्स जनरेट करून ठेवाल तुम्ही, त्याचाच तुम्हाला फायदा मिळत राहील. तसंच मी मग काय केलं की या क्षेत्रात तर मी होतो, यूट्यूबबद्दल मला माहीत होतं, थोडीफार माहिती होती, थंबनेल वगैरे बनवायला शिकलेलो, टॅग्स वगैरे टाकायचे असतात ते समजत समजत होतं. मग मी काय केलं, त्यानंतर माझा थोड्या दिवसापूर्वी एक ऑगस्टमध्ये मी हा चॅनल सुरू केला, MrRushi नावाचा. काही आयडिया नव्हती, काही कल्पना नव्हती मी काय करणार आहे काही नाही, काही कल्पना नव्हती. असं कॅमेराला मी आता फेस करतोय असं मला फेसही करता येत नव्हतं. तुम्ही जर माझा पहिला व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजून जाईल की मी कशा प्रकारचे व्हिडिओ बनवायचो. कॅमेराला फेस करणं तर सोडा, एवढं सोपं नव्हतं मला कॅमेरासमोर उभं राहून बोलायचं. कारण की माझे जे ऋषिकेश शिंदे टेक्निकलमध्ये जे व्हिडिओज होते ते मी बॅकग्राऊंडला व्हॉइस देऊन करायचो, म्हणजे स्क्रीनवर दाखवायचो आणि बॅकग्राऊंडला व्हॉइस द्यायचो. त्यामुळे मला काही टेन्शन नसायचं की आपल्याला कॅमेराला फेस करायचे का नाही, काम करावं लागणार आहे, असं काही मला टेन्शन नव्हतं. मी बॅकग्राऊंडला बोलायचो, त्यामुळे मला काही टेन्शन नव्हतं ना. मग मी काय केलं, कॅमेराला फेस करायला सुरुवात केलं. सुरुवात थोडी कठीणच झाली, कारण की कॅमेराला स्टार्टिंगला फेस करणं एवढं माझ्यासाठी सोपं नव्हतं. सांगायचं झालं तर मी शाळेचे दिवस माझे होते, त्यामध्ये मी स्टेजवर वगैरे जायचो आणि असं मला असं शिक्षकांचा अनुभव आहे की मी काहीच बोलत नव्हतो. शाळेत गेलो, गप बसायचो. कॉलेजला गेलो, गप बसायचो. असं माझे काही असे अनुभव होते. आता जर माझ्या शिक्षकांना जर मी फोन केला तर ते त्यांना लगेच ओळखतात, कारण की मी बोलतच नव्हतो वर्गामध्ये. तर असं माझं शाळेमध्ये होतं. पण काय झालं, आपलं निबंध वगैरे असतात, भाषण वगैरे असतं, त्यामध्ये आपण काय करतो की पाठ करून आपण वर जातो स्टेजवर जातो, पण आपल्याला शब्द सुचत नाहीत, काय बोलावं हे समजत नाही. तिथून ते इथपर्यंतचा प्रवास खूपच कठीण होता आपल्याला. साधं मी स्टेजवर कधी गेलो नव्हतो, असं भाषण दिलं नव्हतं, कधी असं ऑडियन्सला फेस केलं नव्हतं. आणि आता जर मी बघितलं तर सुरुवात माझी कशी झाली की व्लॉग वगैरे करत होतो, असं कॅमेरा मोबाईल धरायचो आणि स्टार्ट करायचो, डायरेक्ट बोलायला सुरुवात करायचो. मग माणसं थोडी चार चौघात चार लोक म्हणायची की जॉब सोडून दुसरंच काहीतरी करत बसला, हे करतोय ते करतोय. पण मी लक्ष दिलं नाही, कारण की मला माहिती आहे की जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही तोपर्यंत आपल्याला लोक नावं ठेवायची कमी येणार नाहीत. त्यामुळे मी माझे प्रयत्न चालू ठेवले, चालू ठेवले, चालू ठेवले. मी स्टार्टिंगला जे व्हिडिओ बघितले तुम्ही तर साधे व्लॉग होते. मी कॅमेरा धरायचो, एखादा विषय धरायचो आणि हां बोलायला सुरुवात करायचो. जोपर्यंत मला आठवते, जोपर्यंत मी बोलू शकतो तोपर्यंत मी बोलत राहायचो. काही काही का होईना, म्हणजे सगळं झाल्यानंतर मी व्हिडिओ बघायचो, बरा वाटतोय का मगच टाकायचो. जर बरा वाटत नसेल तर थांबायचो, राहून दे म्हणायचो, पुढच्या वेळेस बघू, एखादा नवीन चांगला करून टाकू. तर असं मी बनवायचो आणि डेली टाकायचो मी. तर तिथून माझी सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर मग त्यानंतर मी आलो बैलगाडी क्षेत्रात. बैलगाडी क्षेत्राचं नॉलेज नाही, मुलाखत कशी घ्यायची हे माहीत नाही. मी दिवसभर मैदानावर बसायला लागलो. एक दिवसभर बसायचो, लाईव्ह करायचो. तिथून मग मला आयडिया सुचत झाली की हा आपण मुलाखत एखादी घेऊन बघू. मग तिथून आयडिया लागली की मुलाखत घेऊया. डायरेक्ट गेलो, मुलाखत घेतली, तिथून थोडं थोडं समजत गेलं. आणि सांगायचं झालं तर मला बैलगाडी क्षेत्रातला जास्त अनुभव पण नव्हता. मला नक्की कोणाची मुलाखत घ्यावी हे पण समजत नव्हतं. तिथून माझी सुरुवात झाली. आणि सांगायचं झालं तर आपल्याला कसं एखादा सपोर्ट वगैरे मिळतो कोणाकडून तरी की हा हो हा सांगतो की हा आता ह्याची मुलाखत घे, त्याची मुलाखत घे. सुरुवातीला माझ्याकडे काहीही नव्हतं, काहीही. तिथून माझी सुरुवात झाली. मग विचार करा माझ्यावर आता तशी कशी वेळ आली असेल की मला कसं वाटत असेल की आपण आता कुणाची मुलाखत घेतली पाहिजे, काय घेतली पाहिजे. तर मी सगळीकडे फिरायचो, मैदानात सगळीकडे फिरायचो. नंतर मी स्टेजजवळ बसायचो, ऐकायचो, शब्द जे असतात बैलगाडी क्षेत्रातले जे शब्द असतात ते ऐकायचो. जे बैलगाडी क्षेत्रात चांगली नंदी पळणारे आहेत ते ऐकायचो, कोण त्यांचे बैलगाडा मालक आहे हे ऐकायचो, ड्रायव्हर असतात, सुट्टी मेकर असतात, त्यातले नियम काय असतात तर ते सगळं ऐकायचो. तर हळूहळू हळू जसं मी पुढे पुढे चालत गेलो तसं मला समजायला लागले की हा हे बैलगाडा मालक आहेत, हा नंदी चांगला पळणारा आहे, असे असे नियम आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये. तर हे मला समजत गेलं आणि तिथून माझी सुरुवात झाली. ऑगस्ट 19 पासून, 19 ऑगस्टला माझा पहिला व्हिडिओ पडलेला, जे व्लॉग मी करत होतो. आणि तिथून जर बघायला गेलं तर ही माझी पूर्ण जर्नी होती 8 महिन्याची. हे बघा, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. आणि 8 महिन्यानंतर मला एक गुड न्यूज मिळाली की आपलं जे पहिलं पेमेंट आहे ते थोड्या दिवसात येणार आहे. पण त्याच्या आधी जी प्रोसिजर असते ती सगळ्यांना सांगायची मला की आपल्याला पहिल्यांदा 1000 तास 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायला लागतात, प्लस 4000 तास वॉच टाईम कंप्लीट करायला लागतात. आणि त्यानंतर ते कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला आपण मॉनिटायझेशनसाठी इलिजिबल होतो. मग तिथून जे आपण पुढचे व्हिडिओ टाकतो ते काउंट व्हायला सुरुवात होतात. तिथून जे पुढचे व्हिडिओ जे आपले असतात आणि त्याच्या आधीचे पण व्हिडिओ असतात त्याला मॉनिटायझेशनचा टॅग लागतो, ग्रीन टॅग असतो तो लागतो. मग तिथून आपले इन्कम चालू व्हायला सुरुवात होते. तो आनंद खूपच वेगळा असतो जेव्हा आपण एवढे प्रयत्न करून त्या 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 ठिकाणी जेव्हा आपण पोचतो तो आनंद खूपच वेगळा असतो. आणि त्या ठिकाणी पोचल्यानंतर पुढची प्रोसेस असते की आपल्याला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायला लागतं, गुगल ॲडसेन्सला आपलं अकाउंट क्रिएट करायला लागतं. आणि त्यासाठी जोपर्यंत आपलं ॲड्रेस व्हेरीफाय होत नाही तोपर्यंत जरी आपलं मॉनिटायझेशन झाल्यानंतर $100 कंप्लीट झाल्यानंतर आपलं पहिलं पेमेंट येतं, पण जर आपलं $100 झाले आणि आपण ॲड्रेस व्हेरिफिकेशन केलं नाही आहे, आपल्याला जो पिन टाकायचा असतो तो आपण टाकला नाही, तर आपल्याला आपलं जे पेमेंट असतं ते मिळत नाही. तर हा विषय असतो. त्यासाठी माझ्यासाठी तो परत महत्त्वाचा दिवस होता. मॉनिटायझेशन झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा क्षण माझ्यासाठी तो होता की गुगलचा जो ॲडसेन्स पिन येतो तो कधी येतोय ह्याची मी वाट बघत बसलो. परत परत पिन हा कधी येतो माहिती आहे का आपल्याला? आपण व्हिडिओ टाकतो, मॉनिटायझेशन झाल्यानंतर आपण व्हिडिओ टाकतो, त्यानंतर आपले डॉलर्स काउंट व्हायला सुरुवात होतात. डॉलर्स काउंट व्हायला सुरुवात झाल्यानंतर जेव्हा आपले $10 कंप्लीट होतात, $10, त्यानंतर त्यांची जी प्रोसेस असते ती चालू होते की तुम्हाला आता थोड्या दिवसात पिन येईल. मग पोस्टाने आपल्याला पिन येतो. तो पिन जो येतो ना तो आनंद दुसरा आनंदाचा क्षण असतो आपल्या जीवनातला. एखादा युट्यूबर असेल, एखादा क्रिएटर असेल, त्याच्या जीवनातला खूप आनंदाचा दिवस असतो तो. तो पिन टाकल्यानंतर आपलं ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं. ॲड्रेस व्हेरिफिकेशन झालं की you are all done.
ओके. आणि ती जी बाकीची माहिती असते ना, ती पण तुम्ही बाकीची जी माहिती असते ती तुम्ही टाकून घ्या. तुमचं अकाउंट नंबर वगैरे काय असेल ते नीट टाकून घ्या, कारण की ते नीट टाकल्यानंतरच तुम्हाला प्रॉपरली तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. तर ते झाल्यानंतर $10 कंप्लीट झाल्यानंतर तिथून तो प्रवास चालू झाला. $100 कधी होतात, $100 कधी व्हायचे, $10 झाले, $100 कधी व्हायचे. मग तिथून पुढचे प्रयत्न पुन्हा झपाट्याने चालू केले. पुन्हा मैदानावर जाणे, पुन्हा मुलाखती घेणे, ओळख निर्माण करणे, की आपण चांगले चांगले प्रश्न विचारणे, असं मी चालू केलं. कधी अनुभव नव्हता, कधी या क्षेत्रात कधी आलो नव्हतो. सगळेजण म्हणायचे, तू या क्षेत्रात कसा आला हेच आम्हाला कळत नाही, कारण की शाळेत तर बोलायचं नाहीस आणि या क्षेत्रात कसा आला हे आम्हाला समजत नाहीये. आणि मग फायनली माझे एप्रिलमध्ये $100 कंप्लीट झाले. जसं की तुम्हाला म्हटलं, 8 महिन्याचा हा प्रवास आणि 8 महिन्याच्या प्रवासानंतर $100 मी फायनली कंप्लीट केले. आणि मला तिथून समजलं, तिथून मग गुगल सर्च, हे पण नाही की आता थांबतोय, तिथून गुगल सर्च, आपलं पेमेंट कधी येणार, काय कधी येणार, किती तारखेला आपल्या अकाउंटमध्ये येतील. आतुरता तर लागलेलीच असते ना, पहिलं पेमेंट कधी येते, कधी येते, नीट येईल का. मग काय झालं, तिथून मी बघितलं गुगलवर की 21 ते 26 या तारखेच्या मध्ये आपल्याला पेमेंट ते ट्रान्सफर करतात. तर हे मला समजलं. मग दिवस कसे जायचे, चालू झालं तिथून दिवस काउंट करणे. आज 1 तारीख, उद्या 2 तारीख, 3 तारीख, मग आली 18, 19, 20 आणि फायनली 21 तारीख आली. 21 तारखेचा दिवस न विसरण्यासारखा दिवस. 21 तारखेचा पूर्ण दिवस मी नुसतं हेच चेक करत होतो की आपल्याला पहिला मेल येतो, आपल्याला पहिला मेल येतो, मग पेमेंट येतं. तर मी 21 तारखेला दिवसभर जीमेल, सारखं जीमेल ओपन करत होतो. आलाय का मेल, आलाय का मेल, आलाय का मेल. झोपताना पण चेक केला, मेल काय आला नव्हता. 21 तारखेचा दिवस संपला आणि पूर्ण टेन्शनचा हा पूर्ण महिना, एप्रिलचा मेचा हा पूर्ण महिना माझा टेन्शनमध्येच गेला. आणि 21 तारीख आली तो पण दिवस टेन्शनमध्ये, कारण की असं असतं की आपलं पेमेंट नीट येईल का, आपलं एवढे एक्सपेक्टेशन, आपण एवढे एफर्ट्स घेतलेत, आपण एवढा पेशन्स ठेवलाय, नीट येईल का पेमेंट, नीट येईल का पेमेंट. तर हे सगळं झालं 21 तारखेला. 21 तारीख झाली, 22 तारखेला उठलो. उठल्यानंतर 21 तारखेला पण मी सकाळी लवकर उठून मोबाईल चेक केला, झोपताना 21 तारखेला मोबाईल चेक केला. 22 तारखेला उठल्यानंतर सकाळी मोबाईल चेक केल्यानंतर एक मेसेज आलेला मला, गुगलचं पेमेंट, तुम्हाला पेमेंट ट्रान्सफर केलेलं आहे, थोड्या दिवसात 5 बिझनेस डेजमध्ये तुम्हाला ते पेमेंट मिळून जाईल.
आता काय करायचं? पुन्हा एकदा अकाउंटवर गेलो, चेक केलं बॅलन्स किती आहे, सेम बॅलन्स. कधी येते पेमेंट? तिथून परत तीच जर्नी सुरू, कधी येते पेमेंट, कधी येते पेमेंट. मेल आलं, मेलची वाट बघत होतो. मेल आल्यानंतर मेलचं झालं, आता कधी येते पेमेंट, कधी येते पेमेंट, हे झालं. तर 22 तारखेचा तो दिवस पूर्ण खराब, पूर्ण खराब. अकाउंट बॅलन्स चेक करून चेक करून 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 डोकं दुखायला लागलं की यार हे मेसेज कधी येणार मला. कारण की काय असतं माहिती आहे का, जर थोडीफार अकाउंट म्हणजे जर पैसे वगैरे नीट येतात का नाहीत, आपण जी बँक डिटेल्स टाकलेली आहे आपण 10 वेळा चेक करतो. टाकताना तिथे डिटेल्स ॲडसेन्स अकाउंटला डिटेल्स टाकल्यानंतर आपण 10 वेळा चेक करतो ती बरोबर आहे का नाही. पण तरी पण ते टेन्शन राहतच ना की पहिलं पेमेंट येताना काही आपलं चुकलं तर नसेल, आपण अकाउंट डिटेल्स वगैरे काही चुकीचं टाकले नसेल, नीट येतील का ते, नीट आपलं पेमेंट पहिलं येईल का, याचीच भीती असते. आणि या भीतीनेच माझे असे दिवस जात होते. हा पूर्ण महिना माझा त्यातच गेला. त्यानंतर आला 23 तारीख. 23 तारखेला काय घडलं? 23 तारखेला सकाळी पुन्हा सुरुवात झाली. सकाळपासून मी मोबाईल चेक करत होतो, अकाउंट बॅलन्स चेक करत होतो, ते पण काही दिसेना. मग दुपारी असं बसलेलो, जेवण करून बसलेलो आणि कसं वाजलं माहिती आहे का, टिंग. एवढा आनंद, एवढा आनंद गगनात मावत नव्हता, एवढा आनंद झालेला. आणि माझं पहिलं पेमेंट मला मिळालं. असं सांगू शकत नाही, एवढ्या शब्दात सांगू शकत नाही, असे शब्द आत्ता शब्द माझ्याकडे कुठलेही नाहीत, असा हा आनंद होता. कारण की रडू पण येत होतं, इमोशनल पण झालेलो भरपूर. घरचे पण खूप इमोशनल झालेले, कारण की जे एफर्ट्स मी घेतलेले, ज्या पद्धतीने मी काम करत होतो यूट्यूबमध्ये, तर खूप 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 इमोशनल झालेले सगळे. मला तर काही सुचायचंच बंद झालेलं. मी पूर्ण जसा बॅलन्स मी जसं बघितलं ना की पैसे आलेले आहेत, असा पूर्ण हँग झालो. यार आपण करून दाखवलं, ज्यासाठी आपण एवढे प्रयत्न करत होतो, ज्यासाठी एवढ्या पद्धतीनं आपण सगळं काम करत होतो, हा स्वप्न पूर्ण झालं. तेच पाहिजे असतं ना आपल्याला. एखादी सुरुवात केल्यानंतर, एखाद्या नवीन क्षेत्रात सुरुवात केल्यानंतर, यूट्यूबच्या क्षेत्रात सुरुवात केल्यानंतर जे पहिलं पेमेंट आपल्याला येतं ना, तो आनंद खूपच वेगळा असतो. आणि म्हणूनच मी ठरवलं की हा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर पण शेअर करावा, कारण की तुम्ही पण जर यूट्यूबची जर्नी तुमची चालू केली असेल तर तुम्हालाही माहीत असेल, जेव्हा आपण सुरुवात करत असतो, प्रत्येक दिवस आपण असं करत असतो की आपलं कधी मॉनिटाईज चॅनल होणार, कधी आपलं पहिलं पेमेंट येणार, कधी मग बाकीचं पुढचं, असं होतच ना तुमचं. मला कमेंटमध्ये सांगा होतं का नाही ते. तर हां, खूपच आनंद हा वेगळा होता माझ्यासाठी. खूप अनुभव आले, खूप असं शिकण्यासारखं मिळालं मला, की एवढं मी शिकलो की आपण कधीही हार नाही मानली पाहिजे.
कितीही आपल्यावर संकट आली, कितीही लोक काय म्हटले, कितीही काय झालं तरी आपण हार मानली नाही पाहिजे. तुमचा तुमच्यावर स्वतःवर विश्वास असला पाहिजे की आपण जे करतोय ते बरोबर आहे ना. जर ते बरोबर नसेल तर तुम्ही तिथूनच तुमच्या सुधारणा केली पाहिजे आणि ते बरोबर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते बरोबर करूनच पुढे गेलं पाहिजे. माझ्यावर तर खूप संकटे आलेली आणि मी त्यातून पुढे गेलो. आणि जेव्हा मी ते पहिलं पेमेंट मला आलं, तर त्यानंतरचा सांगतो तुम्हाला किस्सा. पहिलं पेमेंट आलं, धो धो पाऊस चालू होता. बाहेर बघितलं, धो धो पाऊस चालू होता. काय करावं, काय करावं? गाडी काढली, बाईक काढली. वडील म्हणले, कुठे निघाला? नाही म्हणलं, कुठे, इथंच निघालोय, मित्राकडे निघालोय. गेलो, बँकेत गेलो, पैसे काढले. असे पैसे मोजताना माझे हात असे थरथरत होते, कारण की जे पेमेंट मला हे आलेलं ते खूपच असं इमोशनल करण्यासारखं होतं. काही मला सुचत नव्हतं. ते मी घेतलं, घरी आलो. माझ्या मम्मी आईला मी सगळं सांगत होतो की माझं असं असं आहे, असं असं माझं पेमेंट येणार आहे. पण वडिलांना मला एक सरप्राईज द्यायचं होतं. मी पेमेंट घेऊन आलो आणि पावसातच आलो, भिजत गेलो, घेऊन आलो. त्यांना काही माहीत नव्हतं, वडिलांना काही माहीत नव्हतं. घेऊन आलो आणि ते म्हणलं, धरा. काय आहे म्हणले? नाही म्हणलं, तुम्हाला गिफ्ट आहे. हिशोब, अरे बापरे, कसला आनंद होता तो, कसलं इमोशनल मोमेंट होती माझ्यासाठी. कारण की आणि मोमेंट ऑफ my life ती जी म्हणता येईल ती होती माझी मोमेंट ऑफ my life. कधीही न विसरण्यासारखी माझी ती मोमेंट होती. मी कधीही ती विसरू शकत नाही. अशी ती मोमेंट होती. आणि वडिलांच्या आणि आईच्या चेहऱ्यावर जो आनंद मला दिसला त्यावेळेस, तो खूपच खूपच असं तो क्षण असा आठवणीत राहण्यासारखा क्षण आहे. कधीही न विसरू शकत नाही असा तो क्षण होता माझ्यासाठी. आणि finally I have did it. खूप प्रयत्न केले, खूप कष्ट केले आणि मला त्याचं फळ मिळालं. खूप आनंद आहे मला. तर ही माझी जर्नी होती, यूट्यूबमधील माझी जर्नी होती. खूप अशा आठवणी, खूप असं घेतलेलं परिश्रम, हे सगळ्याची आठवण घेऊनच आता मी इथून पुढचे माझे प्रयत्न चालू ठेवणार आहे. आणि तुमची पण मला साथ मिळाली, त्यामुळे जे मला पाहिजे होतं ते मला अचीव करता आलं. तुमच्या सगळ्या साथीमुळेच मला सगळं अचीव करता आलं. मी जे व्हिडिओ बनवत होतो ते व्हिडिओ मी आत्ता जरी बघितले तर मला विश्वास बसत नाही की मी असे व्हिडिओ करत होतो. पण हां, ते व्हिडिओ केल्यामुळेच मी आता इथपर्यंत पोहोचू शकलो. जर सुरुवातच केली नसती तर इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो ना. तर आपल्याला हेच पाहिजे असतं की आपण पहिली सुरुवात केली पाहिजे. पहिलं पाऊल आपल्याला जर करायचे ना, तर पहिलं पाऊल टाकलं पाहिजे. जर आपण पहिलंच पाऊल टाकू शकत नाही नीट, तर आपण पुढचे विचार करू शकत नाही आणि पुढचं आपल्याला जे पाहिजे असतं ते मिळू शकत नाही ना. त्यासाठी तुम्हाला जे येतंय, तुम्हाला जे आवडतंय त्याला प्रथम प्राधान्य द्या. तुम्हाला जे आवडते त्याला प्रथम प्राधान्य द्या. कारण की जर तुमच्यात काही स्किल असेल, तर काही वेगळं असेल, तर तुम्ही काही वेगळं जे अजून कुणी तुमच्या जवळचं कुणी अचीव केलं नाही ते तुम्ही करू शकता. जे तुम्हाला प्रेम असेल, जे घरच्यांचा सपोर्ट असेल, तो जर चांगल्या प्रकारे मिळत असेल तर तुम्ही हा अचीव करू शकता. आणि या सगळ्या जर्नीमध्ये मला जो सपोर्ट पाहिजे होता तो माझ्या घरच्यांकडून मिळाला. पण हां, जाऊन दे, जास्त काही बोलत नाही मी, कारण की खूपच इमोशनल मोमेंट आहे. खूप काही सांगण्यासारखं आहे, हे पूर्ण शब्दात पण सांगू शकत नाही असं आहे हे. आणि चालेल, तुम्ही जर व्हिडिओ करत असाल तर अत्यंत चांगल्या प्रकारे करा, कारण की हे व्हिडिओ तुम्हाला खूप वेगळ्या ठिकाणी पण नेऊ शकतात. कारण की तुम्ही नुसतं व्हिडिओ करत नाही, तुमचं स्वतःची स्किल, तुम्हाला जे येतंय त्यामध्ये तुम्ही काम करत आहात. हा तुमचा, तुम्हाला तुमचा आनंद, तुम्ही जे करताय त्यामध्ये तुम्ही आनंदी राहता आलं पाहिजे तुम्हाला. तर मी तुम्हाला हे सांगेन आणि या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो, कारण की जास्त वेळ घेत नाही. हा भावनिक पण क्षण आहे, इमोशनल क्षण आहे, पण जास्त पण तुमचा वेळ घेत नाही. तर मला माझे जे व्हिडिओ बघताय आणि मला जो चांगला प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल तुमचा खूप खूप आभारी आहोत. असेच तुमचे प्रेम माझ्यावर राहून द्या आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.